आणि आपण इथं कमी वेळात आहात त्याबद्दल आपलं अभिनंदन. आपणास आवर्जून सांगतो की या 7-8 दिवसामध्ये ज्या घटना घडत आहेत आपल्या तुळजापूर शहराबाबत, की माननीय आमदार यांनी 1865 कोटी तुळजापूर शहराला मंजूर केले आणि त्यांनी स्वतःचाच सत्कार भारतीय जनता पार्टी च्या मार्फत ते करत आहेत. आम्ही इथे जे सर्व त्यांचे विरोधक बसले आहेत, आम्ही त्यांना ठामपणे सांगतोय की आमचा या विकासाला कुठंही विरोध नाही. विकास हा तुळजापूरचा होणं गरजेचं आहे, परंतु तो विकास होत असताना या तुळजापूर शहरातील जे स्थानिक नागरिक, पुजारी, व्यापारी यांना विचारात करून होणं गरजेचं आहे. आज 3 वर्ष झालं या विकास आराखड्याचा आगडोंब अख्ख्या महाराष्ट्रात पेटलेला आहे. याच्यावर तुळजापुरात आंदोलन झालेले आहेत, अक्षरशः गाव बंद करण्यात आलेलं आहे एके दिवशी. परंतु या आमदारांनी एकदाही प्रसार माध्यमासमोर असो किंवा सर्व जनतेची बैठक घेऊन कधीही त्या आक्षेपाबद्दल एक शब्द त्यांनी बोललेला नाही. आज त्यांचे जे हे नगरपालिकेचे कार्यकर्ते त्यांना घेराटा घालून जे बसतात किंवा ते सुद्धा त्यांना सांगू शकत नाही की आज तुम्ही सर्व तुळजापूर शहराचे शहरवासी आहेत, तुम्हाला सुद्धा माहित आहे की आज तुळजापूरमध्ये किती अडचणी आहेत. आज ज्या प्राथमिक गरजा तुळजापूरला हव्या होत्या, ज्या माननीय कैलासवासी मुख्यमंत्री विलासराव देशमुख साहेब यांनी जे 335 कोटी रुपये आणले होते, त्या 335 कोटी रुपयात साधे हे बाथरूम संडास बांधू शकले नाही येणाऱ्या भाविकांना, तुळजापूरच्या महिलांना, तुळजापूरच्या नागरिकांसाठी. आज गावातल्या पूर्ण मुताऱ्या नामशेष झालेल्या आहेत आणि कुणाच्या आदेशाने नामशेष झाल्या? आम्ही सीओला एक मागे अर्ज दिला होता की बाबा या निजामकालीन ज्या मुताऱ्या आहेत या चोरल्या गेल्या आहेत. आपल्या माध्यमातून मला पण ते मला श्याम पवार तुम्हीच गेलतो त्यावेळेस. तर अक्षरशः इथं येणाऱ्या भाविकांची गैरसोय आहे, तुळजापूरच्या महिलांची गैरसोय आहे. आता मला वाटतं एक मुतारी होती त्या चौकातली, ती सुद्धा पाडली आहे. मग ह्या तुळजापुरातल्या व्यापाऱ्यांनी, तुळजापुरातल्या भाविकांनी लघवी कुठं करायची, संडासला कुठं जायचंय? आज शुगरचं प्रमाण वाढलेलं आहे येणाऱ्या लोकांचं, तर त्यांचं बंदोबस्त कुठं आहे? आज आपण बस स्टँडला 8 कोटी रुपये खर्च केले. त्या दिवशी आम्ही, मी, ऋषीभैया, दुर्भया आम्ही गेलतो बघण्यासाठी, तर फक्त 4 संडास आणि 4 बाथरूम आहे तिथं.
पहिली गोष्ट.
तर येणाऱ्या भाविकांची, या तुळजापूर शहरातले जे नागरिक आपले खेड ग्रामीण लोक येणार आहेत, त्यांची सोय कुठं होणार आहे? आज त्या औषधामध्ये जाताना, जे लातूर जाताना औषधाला जो अडचण होते, ती अडचण ह्या बस स्टँडची त्यांनी करून ठेवलेली आहे. मागे त्यांनी 15 फूट जागा कशासाठी ठेवली आहे त्यांनाच माहिती आहे. मला वाटतं आपल्या तुळजापूरचा एक इतिहास आहे, जिथं जागा रिकामी दिसेल तिथं अतिक्रमण करून आपला व्यापार मांडायचा आणि त्याच्यात पैसे कमवायचे, 4 पैसे कमवायचे, ही यांची धारणा आतापर्यंत आपण बघतो. तर ती 15 फूट जागा कशात सोडली ही त्या महामंडळाच्या आपण याला विचारलं होतं आणि ते मला वाटतं तो इंजिनियर ECBच्या जाळ्यात सापडलाय. परवा 4 दिवसाखाली तो इंजिनियर काय तर 10 का 20 हजार रुपये लाच घेताना सापडलेला. त्या इंजिनियर 3 कोटी 71 लाखाची निविदा 8 कोटीवर नेतोय.
तर किती भ्रष्ट हा कारभार झाला असेल हा आपल्या पत्रकार माध्यमातून किंवा पत्रकाराच्या माध्यमातून सर्व जनतेला कळणं महत्वाचं आहे. ऋषीभायांना बरेचसे मुद्दे मांडले, त्यातला एक महत्वाचा मुद्दा असा होता, जे 158 कोटी मंजूर करून जे गुत्तेदार आपल्या इथं आले होते त्यांना एक रुपयाही न बिल देता किंवा ते चांगले जे काम करत होते ते तुळजापूर शहरात न काम करता गावाच्या बाहेर त्यांनी काम केलं. त्यांना बिलाची अपूर्णता झाल्यामुळे भैया तो अक्षरशः गुत्तेदार इथनं पळून निघून गेला. तर ह्या आमदारांनी एक सांगणं गरजेचं आहे की त्यांनी तुळजापूर शहरासाठी काय ठोस काम केलं. हे जे पहिलेचे काय कामं झाले हे माननीय विलासराव देशमुख साहेब आणि मधुकररावजी चव्हाण साहेब या दोघांच्या माध्यमातून 335 कोटी रुपये आणल्यावरच या ज्या धर्मशाळा झाल्या, हे जे काय रोड झाले, जे मधले आपले मोठे रोड झाले किंवा ज्या तुमच्या ज्या काय थोड्या संडास मुताऱ्या बांधल्या होत्या मध्ये त्यांनी काय बंद पडल्या, काय मातंगनगरमध्ये होत्या, नंतर खाटल्या गल्लीमध्ये केली त्या सुद्धा आज बंद पडलेल्या आहेत. मला ह्या नगर परिषदेच्या प्रशासन आहे या शिवमला एक विचारायचं की बाबा तुम्ही फक्त या सत्ताधारी लोकांचं ऐकणार आहेत का? या तुळजापूर शहरातल्या नागरिकाची काय सोय आहे, काय उपलब्ध आहे, काय प्राथमिक गरजा आहे तुम्ही बघणार का नाही? वेळोवेळी आम्ही आंदोलन करतोय, त्या आंदोलनाला ते आम्हाला दाद देत नाहीत, उत्तर देत नाहीत. माझी तुम्हाला एक नम्र विनंती आहे की लोकशाहीचा आपण चौथा स्तंभ आहे, तर तुम्ही आमचं जे मागणं आहे ते ठामपणे मांडून आपण तुळजापूरकरांसाठी जे काही पदरात पडता येत आहे ते आपण घ्या.
मनापासून आभार मानतो. आणि उद्या आपल्या महाराष्ट्रातले एक मोठं असं श्रद्धास्थान लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती आहे, त्यानिमित्त तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो. आजची पत्रकार परिषद बोलवण्याचं एक महत्त्वाचं कारण असं आहे की मागील 4 महिन्यापासून आपल्या तुळजापूर शहराची ह्या ड्रग्ज प्रकरणात एक फार अशी एक वेगळ्या पद्धतीची बदनामी झाली. त्यामध्ये आपण तुळजापूर शहरवासी असो किंवा पुजारी वर्ग असो, व्यापारी वर्ग असो, मागील 4 महिन्यापासून ड्रग्ज प्रकरणात आपल्याला सर्वच तुळजापूरवासियांना एक खाली मान घालण्याची वेळ आली. आणि त्या ह्याच्यातून आपण हे होतो न होतो, कारण ते प्रकरण अजून संपलेही नाही, तोपर्यंत सोशल मीडियावर मागील 2 दिवसापासून अशी एक बातमी फिरत आहे की ह्या तुळजापूर तालुक्याचे विद्यमान आमदार माननीय राणा जगजितसिंह पाटील साहेब यांचा महसूल मंत्री आणि भारतीय जनता पार्टीचे माजी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांच्या उपस्थितीत एक सत्कार समारंभ ठेवलेला आहे. तर तो सत्कार समारंभ कशासाठी ठेवलेला आहे, तर तुळजापूर शहरासाठी माननीय आमदारांनी 1860 कोटी रुपये मंजूर करून आणलेले आहेत असा त्यांचा दावा आहे. आणि ते 1860 कोटी रुपये मंजूर केल्याबद्दल भारतीय जनता पार्टी तुळजापूर शहराच्या वतीनं त्यांचं सत्काराचं आयोजन केलेलं आहे. वास्तविकता अशी आहे की मी जेवढी माहिती घेतली त्या माहितीप्रमाणे हा जो तुळजापूर विकास आराखडा हे जे 1860 कोटी रुपये मंजूर झालेला आहे, मागच्या अधिवेशनामध्ये त्याला एकही रुपयाचे आत्तापर्यंत तरतूद झालेली नाही. एकही सिंगल रुपयाची तरतूद नसताना आज त्या कामासाठी त्यांचा सत्कार आयोजित केलेला आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की तुळजापूर शहर विकास आराखडा जो त्यांनी हे केलेला आहे, म्हणजे डिझाईन केलेला आहे तुळजापूर विकास आराखड्याचा, तो त्यांनी नागरिकांसमोर ठेवला होता. तुळजापूर शहरातील नागरिक असतील, पुजारी असतील, व्यापारी असतील, बरेचसे आक्षेप त्या विकास आराखड्याच्या संदर्भात आलेले होते. आणि बऱ्याच नागरिकांनी, व्यापाऱ्यांनी, पुजाऱ्यांनी, ज्या महत्वाचं म्हणजे पुजाऱ्यांनी बरेचसे आक्षेप घेतले होते की बाबा कुठलीही पुजाऱ्यांना पूर्वकल्पना न देता एक त्याचं डिझाईन तयार केलेलं आहे आणि तो आराखडा फायनली मंजूर झालेला नसताना सुद्धा अजूनही त्याच्यावर बरेचसे आक्षेप असताना किंवा अजून तो प्राथमिक स्वरूपात असतानाही यांनी त्या आराखड्यासाठी माननीय आमदारांचा सत्कार करण्याचा घाट घातलेला आहे. हे म्हणजे खरोखरच हास्यास्पद आहे. दुसरी गोष्ट असं आहे की हा एक 1800 कोटींचा विषय झाला, ते येणाऱ्या कामांचा आमदार साहेब वारंवार बोलत आहेत किंवा त्याबद्दल त्यांचा सत्कार होत आहे. पण जी मागील काय कामं आहेत, मागील नगर उत्थानचा एक प्रोग्राम त्यांनी मंजूर करून आणला. त्या नगर उत्थानच्या प्रोग्राममध्ये KH construction म्हणून एक छत्रपती संभाजीनगर येथील एक कन्स्ट्रक्शन कंपनी आहे. त्या कन्स्ट्रक्शन कंपनीला त्याचं टेंडर मिळालं, वर्क ऑर्डर झाली. 158 कोटीचा तो प्रोजेक्ट होता आणि 158 कोटीमध्ये त्या कॉन्ट्रॅक्टरनी जवळपास 47 कोटी रुपयांचं बिल उचललेलं आहे आणि जवळपास त्याच रकमेचं कामही केलेलं आहे. 1-2 कोटीचा काय फरक पडत असेल, पण 47 कोटी रुपयाचं बिल घेऊन तो कॉन्ट्रॅक्टर आज जवळपास 8 महिने झालं हे ते काम पूर्णपणे बंद आहे. तो कॉन्ट्रॅक्टर हा काम सोडून निघून गेलेला आहे. माझं म्हणणं म्हणजे आमच्या सर्वांचं म्हणणं एवढं एकच आहे की जिथं एकदम निर्मनुष्य वस्ती आहे, आज जिथं गुरं चरायला गुरं राखी घेऊन जाते किंवा गुरं चरण्याशिवाय दुसरं तिथं कुठलाही हे नाही, तिथं आज संपूर्ण कॉन्क्रीटचे रस्ते पूर्ण झालेले आहेत. परंतु आम्ही मागील 2 वर्षापासून सातत्यानं हुतात्मा स्मारक ते पावणारा गणपती ह्या रस्त्यासाठी आम्ही आंदोलन छेडले, बऱ्याच वेळा आम्हाला कमिटमेंट ही मिळाल्या, सीओ असतील, प्रशासनातले काय अधिकारी किंवा ते तो करून घेऊ. परंतु अजूनही मध्यंतरी एक बातमी आली किंवा त्या रस्त्याला मंजुरी मिळाली, पण तो कुठल्या स्टेजला आहे त्याचं उत्तर द्यायला कोणीच तयार नाही. त्या रस्त्याच्या संदर्भात आम्ही सीओशी वारंवार कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला, परंतु तेही काय समाधानकारक उत्तर देत नाही. आणि विशेष म्हणजे प्राधिकरणातील 70 कोटी रुपये जवळपास शिल्लक आहे. मग ज्या कामाचे ज्या हेडला पैसे शिल्लक आहेत ते पैसे तुम्ही तसेच शिल्लक ठेवून ते काम न करता ज्या कामाला अजून सिंगल रुपयाही मंजूर झालेला नाही त्या कामांची एवढी ॲडव्हर्टाईज करताय. त्यानंतर तिसरा मुद्दा असा आहे की जे नगर उत्थानचं काम जे झालं त्या नगर उत्थानच्या कामामध्ये नगरपालिकेने 10% त्याचा लोकवाटा द्यायचा होता. आज त्या कॉन्ट्रॅक्टरचं असं म्हणणं आहे किंवा डिपार्टमेंटचं असं म्हणणं आहे की 4 कोटी रुपये आम्ही वारंवार नगरपालिकेला रिमाइंड केले की ते 4 कोटी रुपये तुम्ही भरून घ्या, नंतर जो काय सरकारी पुढचा हप्ता येणार आहे तो 4 कोटी रुपये तो लोकवाटा भरल्याशिवाय सरकारला देता येत नाही. मग हा नगरपालिकेकडे फक्त रोड, नाली आणि पेवर ब्लॉक करण्यासाठी पैसे आहेत का? किंवा ज्या कामामध्ये तुम्ही प्रचंड भ्रष्टाचार करू शकता किंवा ज्या कामामध्ये तुमचे काय ठराविक कार्यकर्ते तुम्ही जगवत आहे त्याच्यासाठी तुमच्याकडे पैसे उपलब्ध आहेत, परंतु नगर उत्थानासाठी 4 कोटी रुपये भरण्यासाठी तुमच्याकडे नाहीत का? हे माझा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. काल परवा 3, एक शववाहिका, एक ड्रेनेजचं
जेटिंग मशीन,
हा जेटिंग मशीन, असं काय 3 वाहनांचं लोकार्पणाचा एक कार्यक्रम घेतला. सांगण्याची गोष्ट अशी आहे की लोकार्पण सध्या आमदार म्हणून राणाजगजितसिंह पाटील साहेबांनी तिथे येणं अपेक्षित आहे. आणि लोकार्पण कुणाला करतायत तुम्ही? तुळजापूर शहराला करतात, म्हणजे नगरपालिकेला करतायत. नगरपालिकेचा एकही जिम्मेदारी, एकही अधिकारी तिथे उपस्थित नव्हता, एकही सिंगल अधिकारी उपस्थित नव्हता. म्हणजे हा का कुठल्या पक्षाचा कार्यक्रम होता का? राणादादा येते, काही लोक आता फक्त लोटांगणच घालायचं राहिले त्यांचं, ते काय चरण स्पर्श वगैरे झाल्यानंतर तो काय कार्यक्रम होतो, त्याचे काय फोटो सेशन होतं, सोशल मीडियावर व्हायरल होतं आणि जनतेला आपलं. पण लोकार्पण, आज तुम्ही पत्रकार आहेत, कुठलंही लोकार्पण तर त्या डिपार्टमेंटचा एखादा जिम्मेदारी व्यक्ती तिथं असणं गरजेचं आहे. होते का सीओ साहेब त्याला? एकही सिंगल माणूस नगरपालिकेचा तिथं उपस्थित नव्हता.